उद्धव ठाकरे स्वतःला कायद्यापेक्षा मोठे समजत असतील ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकर स्वतःच्या पाच वर्षाच्या कालखंडात लपवण्याचा प्रयत्न सुरू आहे सर्व मुस्लिम बांधवांना सांगणार आहे की वंचित बहुजन आघाडीला मत द्या नुपूर शर्मा यांनी मोहम्मद पैगंबर विरुद्ध अपशब्द लिहिला त्यावेळी पोलिसांनी सांगितले की असा काही कायदा नाही मुस्लिम बांधवांनी काँग्रेस व भाजपचे राज्य बघितलंय कायदा आलेला नाही मुस्लिम बांधवांनी वंचित बहुजन आघाडीला निवडून आणावे आम्ही त्यावर कायदा आणू ऑन बॅग तपासणी नियम आहे नियमात कोणाचीही बॅग तपासण्याचा अधिकार आहे स्वतःला कायद्याच्या वर कोणी समजू नये सगळे उद्धव ठाकरे स्वतःला कायद्यापेक्षा मोठे समजत असतील काय वाटत हे धर्मयुद्ध नाही हे पक्ष युद्ध आहे आता हे धर्मयुद्ध आहे ते धर्म धर्म का हिंदू मुसलमानांचे युद्ध आहे का हिंदू सिखांचे युद्ध आहे का हिंदू बौद्धांचे युद्ध आहे का हिंदू जैनांचे युद्ध आहे का हिंदू ख्रिश्चनांच युद्ध आहे का की ख्रिश्चन मुसलमानांचं युद्ध आहे इतिहासावं कोणाचं युद्ध आहे या असावं नुसतं स्वतःच पाच वर्षाचा काळखंड लपवण्याचा भाग चाललेला आहे त्याच्या पलीकडे काहीच नाही वोट जी आज मुस्लिम समाजातर्फे सुरू करण्यात आलेला आहे आपण कसं मला माहित नाही पण मुसलमानांना एवढंच सांगणार आहे की वंचित बहुजन आघाडी द्या निपूर शर्मा आणि इतर सगळ्यांनी ज्यावेळेस मोहम्मद पैगांबरा बद्दल उलट सुलट दिलं त्यावेळेस आम्ही असं एक बिल इंट्रोड्यूस केलं त्या का पोलिस असं म्हणत होते की काही कानून नाही आहे काही नियम कारवाई करता येत नाही म्हणून आम्ही एक बिल इंट्रोड्यूस केलेलं आहे मुस्लिम समुदायाला आम्ही असं आव्हान करतो की तुम्ही काँग्रेसचेही राज्य बघितलेले आणि बीजेपीचे राज्य बघितलेले कानून झालेला नाही मुस्लिम समाज हा जर वंचित बहुजन आघाडीच्या पाठीमागे उभा राहिला आणि त्यांनी मतदान दिलं आणि उद्या आम्ही निवडून आलो आणि सरकारमध्ये असू तर हा मोहम्मद पैगंबराचं बिल मंजूर केल्याशिवाय राहणार नाही हे आश्वासन आम्ही मुसलमानांना देतो नवाब मलिक म्हणतात की सरकार कोणाचं येऊ अजित पवार हे किंग मेकर राहतील अजित पवार शरद पवार कडे जाऊ शकतात नवाब मलिकला विचारलेलं बरं मला माहित नाही आपण गेल्यानंतर आपल्या बॅगची तपासणी ते बाया कोण पाहत असे नियम आहे नियमामध्ये कोणाची ही बॅग तपासण्याचा अधिकार आहे त्याच्यामुळे स्वतःला कायद्याच्या वरती कोणी समजू नये सगळे कायद्या कायद्याच्याच आतमध्ये आहेत किंवा जे ठरलेलं आहे की बॅग तपासणी होणार तपासणी होणार माझ्याही झालेले आहेत त्याच्यामुळे मला त्याच्यातलं काही वाईट वाटतं एवढं वाईट का वाटलं स्वतःला कायद्यापेक्षा मोठे समजत असतील कदाचित थँक्यू